भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्या ज्या महापुरुषांनी समाजासाठी त्याग केला अशा सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा सुशोभीकरण लोकार्पण सोहळ्यानिमित्त धम्मपीठावर उपस्थित असलेले कळमनुरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार संतोषदादा बांगर साहेब, या कार्यक्रमाला हिंगोली जिल्हा शिवसेनेचे नेते माझे मार्गदर्शक राजकीय गुरु संजय पाटील बोंढारे, दादासाहेब शेळके, किरण भाऊ घोंगडे, विजय पाटील बोंढारे, दत्ता पाटील बोंढारे व या कार्यक्रमाची संकल्पना ज्या माऊलीने तयार केली ती माझी आई, या गावचे विद्यमान सरपंच भीमाबाई उत्तमराव नरवाडे या धम्मपीठावर आल्यात, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो व या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जो भिक्खू संघ उपस्थित आहे त्यांचे सुद्धा मी या धम्मपीठावर स्वागत करतो. समोर बसलेले माझे सर्व बंधू आणि भगिनी, या कार्यक्रमाला, या भव्यदिव्य सोहळ्याला आपण सुद्धा उपस्थित झाला, तुमचं सुद्धा स्वागत करतो. या भव्यदिव्य सोहळ्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा सुशोभीकरणाची जी संकल्पना होती ती माझ्या आईने मला 1-2 वर्षापूर्वी सांगली होती की आपण गावचे सरपंच झालो आणि गावामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जिथं जागा आहे त्याचा काहीतरी तिथं विकास करावा, ही संकल्पना मनात धरली. ही संकल्पना मनात धरून मी तिथं काहीतरी करावं हा उद्देश ठेवून काही जाणकार व्यक्तीसोबत थोडी चर्चा केली व ती सुशोभीकरण करण्याचा तिथं मानस व्यक्त केला. सुशोभीकरण करत असताना काम छोटं म्हणून हाती घेतलं साहेब, आमदार साहेब, काम छोटं म्हणून हाती घेतलं होतं मी, पण ते काम एवढं भव्य दिवस स्वरूपात येईल मला याची कल्पना नव्हती. आज हे कार्यक्रम मी घ्यालो, मला याचा विश्वास बसत नाही. या कार्यक्रमाला प्रेरणा तुमचीच मिळाली साहेब. <laughs> पार्टी मोडचा कार्यक्रम असेल किंवा एलकीच्या तक्षशिला धम्मपरिषदेला दिलेला तुम्ही तीर्थक्षेत्राचा दर्जा असेल व वेळोवेळी तुम्ही आपल्या समाजातील गोरगरीब रुग्णांना, लोकांना मदत करत आला, ती प्रेरणा घेतली. मी म्हणलं छोटंसं करावं, छोटं होता होता इतकं मोठं काम झालं की त्याचा विषयच नाही.
त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो व माझ्या दोन शब्द संपतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद संदीप भाऊ. आईने दिलेला शब्द सत्यामध्ये उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखणं भव्य शिल्प या आखाडा बाळापूर नगरीमध्ये ज्यांनी साकारलं आणि जगाला संदेश देणारं ज्ञानाचं ज्ञानतीर्थ आखाडा बाळापूरमध्ये निर्माण करण्यासाठी आपण बहुजन विचारवादी विचाराची पाय चालण्यासाठी सुरुवात केली. निश्चितच हा पायवाटेचा रस्ता महामार्गामध्ये बदलेल. या ठिकाणी आपण ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत, खऱ्या अर्थानं आपले आमदार साहेब एखाद्या भीमगायकापेक्षाही कमी नाहीत. भीमगीतांचा त्यांचा कार्यक्रम जर आपण पाहिला, ऐकला, असंख्य गाणी त्यांच्या स्मरणामध्ये या ठिकाणी राहिलेली आहेत.